Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत असाल. आता नेमकंच दिवाळी झालेली आहे. दिवाळी झाल्यानंतर ऊसाचे कारखाने चालू होतात. तर आपली पण लक्ष्मी गाडी कारखान्याला जाणार आहे. त्याकरताच हे पहा, आपली लक्ष्मी कशी सजवली कशी नाही नक्कीच पहा, मी तुम्हाला दाखवते. चला तर मग बघा मग. हे बघा कशी सजवली कशी नाही नक्कीच सांगा. श्री दत्त प्रसन्न म्हणून असं नाव टाकलेलं आहे. कशी आहे कशी नाही नक्की सांगा. कशी सजवली. आपल्याला लक्ष्मीपूजनच्या वेळेस सजवायची होती, पण त्यावेळेस आपल्याला घरी लक्ष्मीपूजनाला आपली लक्ष्मी घरी आणायची होती, म्हणून आपण शोरूमचं काम केल्यानंतर घरी आणलेली होती. लक्ष्मीपूजन झाल्यास हे आपली लक्ष्मी गाडी मस्तपैकी अशी सजवून आणलेली आहे. कशी आहे, कशी सजवली कशी नाही नक्की सांगा. आणि हे पहा, असं म्हणजे उसाच्या ड्रायव्हरला झोपण्यासाठी पाठीमागे असं केलं जातं. ते पहा, अशा पद्धतीत केलं. तर गाडीला असं सजून आणल्यानंतर शिवमला खूप एन्जॉय असं वाटत आहे. तर तो आपल्या गाडीवर बसून त्याचा एन्जॉय घेत आहे. पहा, आणि तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्कीच मला सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला मी याची आपली ट्रॉली पण दाखवणार आहे. ट्रॉली सध्या बाहेर आहे, ट्रॉली आणली घरात. हे समोर असं आमचं अंगण आहे. अंगणात समोर ठेवून की मग तुम्हाला दाखवते. नक्की सांगा कशी सजवली कशी नाही. आणि जे कोणी दत्तमार्गी असेल त्याने नक्कीच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. देवदत्त देवदत्त.
हे पहा, आपण ट्रॉलीचा पण व्हिडिओ मधात काढल्यानंतर घेतलेला आहे आणि आपल्या गाडीचा पण. कशी आहे आपली उसावरची ट्रॉली आणि आपलं हे ट्रॅक्टर, किंवा हे तर आमची लक्ष्मीच आहे, पण लोक याला ट्रॅक्टर म्हणतात. नक्कीच मला यूट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा, आपले हे लक्ष्मी आणि आपली ही ऊसाची ट्रॉली कशी आहे, कशी नाही. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.